तर सो गाईज, कसे तुम्ही सर्व मजेत असाल. आणि खूप दिवस आमचा मित्रांनो ब्लॉग येत नव्हता आणि आज आलेलो मी मुंबईला, मरीनला आलेलो आहे. आणि माझ्यापाठी व्यक्तिमत्व म्हणजे राजेश दादा लोबी हे आमच्याबरोबर आलेले आहेत, बघू शकता.
बघू शकता.
तेही पण ब्लॉग चालू केला आहे ना, मी पण ब्लॉग चालू केलेला आहे.
माझा पण चालू आहे कार्यक्रम.
माझ्या पाठी सुमित आणि ऋषिकेश एक आहे.
ही घ्यायचा विचार चाललाय.
<laughs> ऋषा चालवायला बघतोय.
त्यांचा विचार चाललाय मशीन कशी असेल माहिती, कसली असेल ते डांबरीकरण
यो जरा यो घ्यायचा आहे.
आणि आमच्या पाठी दोघे जण आहेत पण ते खूप लांब आहेत,
रस्ता करायला. आणि जेव्हा आमची ऐपत होईल तेव्हा आम्ही मशीन नक्की घेऊ. एक नाही, भल्या भल्या रस्त्याला उभ्या करू.
प्रज्वल आणि तेजस.
फक्त आमचा कार्यक्रम सक्सेसफुल व्हायला पाहिजे.
मित्रांनो, खूप दिवस व्हिडिओ येत नव्हती, त्यामुळं आज आम्ही आलो, मस्त फिरायला आलो.
पण मशीन काय मशीन, बाबा बाबा ढीग लावू ढीग लावू
आणि त्यानंतर आम्ही जाणार आहेत चोर बाजारला, मुंबई सँडहर्स्ट रोड तिथे जाणार आहेत.
रस्ता.
तुम्हाला मी स्टेशन दाखवलंच, नाहीतर आम्ही टॅक्सीनीच इथून जाऊ. 10 का 20 रुपये सीट आहे इथून मरीनपासून. तर मित्रांनो, तिथं आम्ही जाऊच. आणि इथं मस्त नजारा आहे, बघू शकता.
आम्ही चालवतोय फर्स्ट टाइम बोला रस्त्याला फर्स्ट टाइमच आलो, मला खूप आवडलं.
मित्रांनो, हे दादा आहेत ना, हे खूप भारी डायलॉग वगैरे मारतात.
मुंबई मुंबई मुंबई, पण खरी गोष्ट आहे, मुंबई एक नंबर आहे.
दादा एक मिनिट स्टॉप करा ना. आपल्या फॉलोअर्सांना काय तुम्ही संदेश द्याल? संदेश काय द्याल आपल्या फॉलोअर्सांना?
हां, असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येत जातील. फक्त आम्हाला एकच गोष्ट तुमच्याकडनं अपेक्षा आहे का आम्हाला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा आणि वाटेल तेवढे शेअर करा. बस, आमचं दुसरं म्हणणं काय नाही. पाहिजे तसे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, पाहिजे तशा. फक्त तुमचा सपोर्ट आम्हाला पाहिजे, आमचा सपोर्ट तुम्हाला नक्कीच आहे. ओके,
भेटूया डायरेक्ट पुढेच. त्यासाठी खूप छान आहे. इथे काहीतरी पेटलंय, काहीतरी पेट्रोल त्याच्यामध्ये, मला पण एवढं काही माहिती नाही. पण इथला नजारा खूप छान आहे. इथे नाव मस्त दिलं आहे, जय महाराष्ट्र. मुंबईमध्ये लोकांना जय महाराष्ट्र बोललंच पाहिजे. खूप छान दिसतंय इथं बघा. तर एक नंबर बंगला कोणता तरी दिसतोय, मस्त आहे. मित्रांनो नजारा बघा. मित्रांनो आम्ही टॅक्सीने जाणार होतो. इथून काय आम्हाला आहे 30 रुपये काहीतरी शीट आहे एक माणसाचं. तर हे दादा बोलतात, राजेश दादा बोलतात की आपण चालत गेलेलं परवडेल, कारण की हा फ्री, आपली बॉडी फ्री राहते, त्यामुळे आम्ही चालत चालू आहे.
शरीर हलतो शरीर
तिथून गाड्या येतात आणि हा रोड सरळ गेलाय.
जसं चालू तसा शरीर
त्या
जसं चालू का शरीर कधी
लाईटीत ना त्या समोर आपला मरीन लाईव्ह असं आहे, तिथेच जाणार आम्ही डायरेक्ट. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आलेल्या माणसांनी सबस्क्राईब करून जा. सबस्क्राईब करतच नाही तुम्ही. अरे भेटतो डायरेक्ट तुम्हाला मरीनला त्यासाठी.
मित्रांनो पुढे आलो, पुढे आलो डायरेक्ट आम्ही डायरेक्ट चार फाट्यानंतर तिथे आलो. तर मित्रांनो हे बघा, वरती लाईट गेली डायरेक्ट. डायरेक्ट आम्ही चर्च गेटच्या इथे मित्रांनो. हे बघा, चर्च गेट नाव लिहिलेलं आहे.
आतमध्ये तर मी कधी गेलो नाही, पण मी जाण्याचा प्रयत्न करेल एक दिवस तिथे. बघू काय कसं काय तिथे. आणि इथून एक बिल्डिंग दिसते, इथं क्रिकेट ग्राउंड आहे बघा मित्रांनो, म्हणजे प्रॅक्टिसचा ग्राउंड आहे मित्र मुलांचा. आणि हे बघा चर्च गेट.
मित्रांनो, हा नजारा बघा.
आणि हा रस्ता म्हणजे बघा ना, नुसता रस्ता आहे, आपल्या घराला लाद्या पण नसते तिकडे रस्ता आहे गाड्या जायला.
इथे एक मोठा घड्याळ आहे. हे बघा चर्च गेट मित्रांनो,
काय बोलणार काय राहणार. हे बघा चर्च गेट आता कसं मस्त आहे, मिलन खुल्ला.
कसं काय बनवलं बघा ना मित्रांनो. तुम्हाला काहीतरी इथे येऊन बघा, खूप छान वाटतं रात्रीच्या टायमाला. मित्रांनो, आम्ही मरीन ड्राईव्हला पोचलो डायरेक्ट, बघू शकता तुम्ही. पण गाईस इथं पोलीस जाऊन नाही देत आम्हाला, कारण की ते काय ते प्रॉब्लेम आहे ना, पहिला प्रॉब्लेम झाला, त्यामुळं आम्हाला ते जाऊन नाही देत. आणि मस्त नजारा आहे, तरी आम्ही जायचा प्रयत्न करतो इथं, बघू भेटतोय का टाईम तिथं. मित्रांनो, इथं हे बघा समुद्र, समुद्र दिसतो तुम्हाला मित्रांनो. हा कटाडा आहे, इथं खूप लोक अशी वगैरे येत आहेत मस्त बसण्यासाठी. आणि पोलीस लोक इथं आता जाऊन नाही देत, कारण का प्रॉब्लेम मुलं जाऊन नाही, तरी पण मी इथं येऊन प्रयत्न केला जायचा. तर राजेश दादा काय बोलाल,
मंडळी बघू शकता. तर काय बोलणार ना काय राहणार एवढं.
काय बोलाल तरी पण आपण पब्लिकला इथं पोलीस आले त्यामुळे.
विषय गंभीर आहे असा का पुन्हा एंट्री देत नाही. कारण रात्रीचे वाजले मला वाटतं 1:45 का 2. तर त्यांचं म्हणणं एकच का तुम्ही मेरला जाऊ नका, त्याच्या थोडासा अंतरावर तुम्हाला काय व्हिडिओ शूट करायचे आहेत, फोटो काढायचे ते काढा. त्यांचं म्हणणं बरोबर आहे ॲक्च्युली. पण आपल्याकडची मंडळी माहिती आहे तुम्हाला कशी आहे, आयनाच्या बहिणं ना गेल्याशिवाय आहे ना, असं तर आहे मंडळीची. आम्ही तर बसलो बाबा साईडला, काही पर्याय नाही. कारण ते काय बोलत नाही, फक्त सांगतात इमानदारीत बाबा साईडला व्हा, जास्त मेरला जाऊ नका, कटाड्यावर जाऊ नका. पण आपल्याकडची मंडळी कशी डोक्यात जरा क्रॅक असले मुलं, चला जायचं तर जायचं, एवढं लांब आल्यासारखा विचार करत नाही. पण आम्ही नाही बाबा, आम्ही तर बसलो सगळा मेरेला. तर माझे बंधुराज पण इथं तेच आता शूट करतात, ते पण जरा आम्ही जरा साईडलाच आहेत, पण काही पर्याय नाही. पण असं आहे की जीव असा तळमळतोय का जाऊ का काय हो, जाऊ का काय हो. गेलो तर तो साईडलाच येते टिपरा घेऊन, गाडचा येऊन उपटी उपटी, त्यापेक्षा नको बाबा.
मित्रांनो, नजारा तर खूप छान आहे. काय करणार मित्रांनो, जाऊन तर नाही देत. ऋषा भाई बघ कसं बसलाय मस्त. तर मित्रांनो
काय आतमध्ये एंट्री करून नाही देत.
मजा तर केली आम्ही, घाम पण मस्त फुटलाय. तर काय बोलून फायदा नाही, फोटो वगैरे काढता पण पोलीस लोक आम्हाला जाऊन नाही देत, कारण का त्यांच्यासाठी
आलं तुझे झालं.
काय भेटत नाही जायला. त्यामुळं आम्ही आता ही जागा चेंज करतो आणि जातो डायरेक्ट आम्ही डायरेक्ट चोर बाजारला. भेटूया तिथेच, त्यासाठी बाय. बघू शकता मित्रांनो चोर बाजार, खूप अशी पब्लिक आहे.
बालो.
बघू शकता मित्रांनो, मुंबई चोर बाजार अख्खा पूर्ण मार्केट भरलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ तर दाखवू पण नाही शकत, कारण का अशी गर्दी आहे ना, घाम फुटला. ह्यो जो समुद्रामध्ये वापरतात तो आहे, त्याच्यामध्ये सर्व सेटअप आहे. प्राइस नाही सांगू शकत आपण ते.
बावला बावली तेलच्या बाटल्या, पॉवर बँक, बस कॅल्सी.
मित्रांनो, खूप अशी गर्दी आहे, खूप गर्दी बघायला भेटली ना तुम्हाला,
बस एक नंबर मजा. एवढंच काय आम्हाला ते पाहिजेची वस्तू नाही मिळाली, पण जाऊ दे, no problem.
जी आम्हाला पाहिजे होती ना व्हिडिओसाठी आम्हाला पाहिजे होती.
Next time next time येऊ ना घेऊनच जाऊ.
नेक्स्ट टाइम आम्ही बघूच, कारण आम्ही लेट झालो ना, त्यामुळं आम्हाला. हो, इथं पण मस्त वस्तू आहेत.
पॉवर बँक नाराज झालो थोडंसं.
चाललो आम्ही, थोडं नाराज झालो आम्ही. जाऊ डायरेक्ट दुसऱ्या ह्याच्यामध्ये, इथून रस्ता येतो, तिथून जाऊ डायरेक्ट.